अंबाजोगाई शहराला मराठवाड्याचे पुणे म्हटले जात जाते. शहरात शैक्षणिक, सामाजिक, राजकीय चळवळीचे केंद्र आहे. हे जरी सत्य असले तरी दुसरे सत्य हेही आहे की अंबेजोगाई शहरात मुस्लिम मतदाराची संख्या एवढी असूनही मुस्लिम नेतृत्व आज पावेतो निर्माण का होऊ शकले नाही, असा प्रश्न सर्वसामान्य मुस्लिम समाजातील नागरिकांना पडतो. आज हा प्रश्न का उपस्थित केला असे तुम्हाला वाटत असेल तर नक्की तसे वाटणे स्वाभाविक आहे. आज ईद उल अझहा म्हणजेच सोप्या भाषेत बकरी ईद म्हटले जाते. यानिमित्त ईदगाह तसेच वेगवेगळ्या मशीदमध्ये नमाज अदा केली जाते. नमाज झाल्यानंतर शहरातील विविध राजकीय पक्षाचे नेते, कार्यकर्ते मुस्लिम समाज बांधवांना शुभेच्छा देतात. वर्षातून दोन वेळा अशा नमाज होतात. आमचा याबद्दलही आक्षेप नाही, काही म्हणणे नाही. वर्षातून एकदा येणाऱ्या सणादिवशी अखंडित विद्युत पुरवठा, पाणी पुरवठा व्हावा एवढी सर्वसामान्य समाजातील नागरिकांची माफक अपेक्षा होती. मात्र तसे झाले का? तर अजिबात झाले नाही. धड लाईटही नाही आणि पाणीही नाही. मग अशा पवित्र सणादिवशी सामान्य नागरिकांच्या नागरिकांनी अपेक्षा ठेवण्यात गैर काय? राजकारणात अनेक तरुण पुढाकार घेत आहेत, सामाजिक उपक्रम राबवतात, समाजाचे प्रश्न सोडवतात. मात्र ही बाब सर्वत्र होते असे नाही. त्यामुळे की काय कोण जाणे, आज पावेतो मुस्लिम समाजातील तरुणामध्ये नेतृत्व करण्याची क्षमता का निर्माण होऊ शकले नाही, हा आत्मचिंतनाचा विषय असू शकतो. अंबेजोगाई शहरातील अर्श कॉलनी, बाराबाई गल्ली, जिरे गल्ली, मंडी बाजार यासह अनेक भागात नगर परिषदेने किमान ईदच्या निमित्त पाणी पुरवठा करायला हवा होता, तो का केला नाही माहीत नाही. दुसरा मुद्दा, मिलिया शाळेलगत डी पीजवळ तीन पाईपलाईनचे वॉल बसवण्यात आले आहेत. नालीचे घाण पाणी त्या वॉलच्या माध्यमातून प्रत्येक घरामध्ये पिण्याच्या पाण्यामध्ये जात जात आहे व तेच पाणी नागरिकांना नाईलाज का होईना पाणी प्यावे लागत आहे.
नगर परिषद प्रशासन नागरिकांची नागरिकांच्या जीवाशी खेळत आहे का, असाही प्रश्न सर्वसामान्य नागरिकांना पडत आहे. जेवढी तत्परता राजकीय नेते कोरडे समर्थन व साथ असल्याचा देखावा निर्माण करण्यासाठी ईदगाह व मशीदसमोर येऊन प्रदर्शित करतात, तेवढी तत्परता नेतृत्व नसलेल्या समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी या नेत्यांनी दाखवले तर मुस्लिम समाज या नेत्यांना नक्की धन्यवाद देईल, एवढे मात्र खरे.